औरंगजेबाच्या नावाने भरणाऱ्या उसावर बंदी घाला. मजार मोगल सम्राट शहेनशाह हजरत औरंगजेब आलमगीर या नावाचा बोर्ड काढून त्या ठिकाणी क्रूरकर्मा औरंगजेबाचे थडगे या नावाचा फलक लावा या मागणीसाठी हिंदू एकता आंदोलनाने संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करण्यात येणार आहेत. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचा अनन्वित अत्याचार व छळ करून हत्या करणारा क्रूरकर्मा औरंगजेबाच्या थडग्याचे रूपांतर दर्ग्यामध्ये आणि दर्ग्याचे रूपांतर मशिदीमध्ये करण्यात आलेले. मजार मोगल सम्राट शहनशाह हजरत औरंगजेब आलमगीर या नावाने बेकायदेशीर उभारलेल्या दर्ग्यामध्ये दरवर्षी मोठ्या प्रमाणात उरूस भरवला जातो. या क्रूरकर्मा औरंगजेबाच्या थडग्यावर मखमली गलब, चादर, फुलांच्या माळा चढवल्या जातात व त्या ठिकाणी नमाज पठण केले जाते. या उरुसाच्या दिवशी सर्व शासकीय कार्यालयांना व शाळांना सुट्टी दिली जाते. या सर्व गोष्टी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाचा अपमान करणार आहे. या क्रूरकर्मा औरंगजेबाच्या उदात्तीकरणाच्या विरोधात मंगळवार दिनांक 11 मार्च 2025 रोजी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा तारखेप्रमाणे येणारा बलिदान दिवस याच दिवशी हिंदू एकता आंदोलन महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयासमोर औरंगजेबाचे उदात्तीकरण थांबवा या मागणीसाठी निदर्शने करण्यात येणार आहे. त्याचबरोबर प्रशासनाने औरंगजेबाच्या नावाने भरणाऱ्या उरुसावर कायमस्वरूपी बंदी घालावी, शासकीय सुट्टी रद्द करावी, नमाज पढण्यास बंदी करावी, गलब चादर चढवण्यास बंदी करावी, हजरत औरंगजेब नावाचा फलक हटवून क्रूरकर्मा औरंगजेब नावाचा फलक लावण्यात यावा अशा मागण्या करण्यात येणार आहेत. या आंदोलनाचे नेतृत्व हिंदू धर्मरक्षक नरवीर पुरस्कारप्राप्त हिंदू एकताचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे करणार आहेत. मुस्लिम सरदार क्रूरकर्मा औरंगजेबाचे उदात्तीकरण थांबवणे हे आहे. यासाठी त्यांनी चलो संभाजीनगरची हाक दिली आहे. तरी चलो संभाजीनगरच्या मोहिमेमध्ये शिवभक्त आणि राष्ट्रभक्त यांनी सामील व्हावे असे आवाहन सांगली शहर जिल्हाध्यक्ष संजय जाधव, जिल्हा उपाध्यक्ष राजू जाधव, ग्रामीण जिल्हाध्यक्ष विष्णुपंत पाटील, दत्तात्रय भोकरे, सांगली शहर अध्यक्ष प्रकाश चव्हाण, मिरज शहराध्यक्ष सोमनाथ गोटखिंडे, अवधूत जाधव, अनिरुद्ध कुंभार, अविनाश मोहिते, प्रसाद रिसवडे, मनोज साळुंखे, रवी वादवणे, अरुण वाघमोडे, प्रदीप निकम, गजानन मोरे यांनी केले.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा मारेकरी क्रूरकर्मा औरंगजेबाचं थडगं संभाजीनगर येथे खुलताबाद या गावी आहे. त्या थडग्याचं दर्ग्यामध्ये आणि दर्ग्याचं मशिदीमध्ये रूपांतर करण्यात आलेलं आहे. या दर्ग्यामध्ये दरवर्षी मोठ्या प्रमाणामध्ये उरूस भरतो. या उरुसामध्ये गलब, चादर आणि फुलाच्या माळा त्या क्रूरकर्मा औरंगजेबाच्या थडग्यावर चढवल्या जातात. उरसाच्या दिवशी शासकीय कार्यालयांना व शाळांना त्या ठिकाणी सुट्टी दिली जाते. त्या दर्ग्यावर हजरत औरंगजेब या नावानं बोर्ड लावलेला आहे. या सर्व गोष्टीच्या विरोधामध्ये हिंदू एकता आंदोलनाच्या वतीनं 11 मार्च रोजी सकाळी 11 वाजता संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हिंदू एकता आंदोलनाच्या वतीनं निदर्शनं करून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात येणार आहे. जो गेली अनेक वर्ष क्रूरकर्मा औरंगजेबाच्या नावानं उरूस भरतोय, त्या उरुसावर बंदी घाला. त्या दिवशी जी शासकीय सुट्टी आहे ती सुट्टी रद्द करा. त्या ठिकाणी नमाज पडायला आणि चादर आणि गलब चढवायला बंदी घाला आणि ताबडतोब क्रूरकर्मा औरंगजेबाचं उदात्तीकरण थांबवा. या मागण्या त्या ठिकाणी करण्यात येणार आहेत. तरी राज्यातील सर्व हिंदू एकताच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येनं ह्या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं असं आवाहन या ठिकाणी मी करतो.